काळानुरूप विस्तारणारा शेळगीसारखा परिसर, येणाऱ्या काळाप्रमाणे विकासाच्या प्रगतीपथावर असणाऱ्या परिसरात आपलंही घर असावं असं प्रत्येकालाच वाटतं. आणि आता हीच इच्छा पूर्ण होईल माऊली लॅन्डमार्क यांच्या श्रीकृष्ण लॅन्डमार्कच्या माध्यमातून. शेळगीतील रहिवासी परिसर आणि महेश थोबडे नगर जवळच असलेले श्रीकृष्ण लॅन्डमार्क, अंतर्गत डांबरी रस्ते, LED street lights, संपूर्ण प्रोजेक्टला प्रीकास्ट, अंतर्गत ड्रेनेज लाईन, लहान मुलांना खेळण्यासाठी स्वतंत्र एरिया. 3.5 एकरातील शेळगी येथील ओपन प्लॉटचा प्रकल्प श्रीकृष्ण लॅन्डमार्क. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आपल्या प्लॉट सोबत देण्यात येणारी कागदपत्र: NA clear title, open bungalow plots, तज्ज्ञ वकिलांचा सर्च रिपोर्ट, महानगरपालिकेचा काम पूर्ण झाल्याचा दाखला, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा, महापालिकेचा अंतिम लेआउट मंजूर प्रकल्प म्हणजेच श्रीकृष्ण लॅन्डमार्क. एक ना अनेक सुविधांनी सज्ज शेळगीतील उदयास येणारा एक नवा प्रकल्प अर्थात माऊली लॅन्डमार्क यांचा श्रीकृष्ण लॅन्डमार्क. बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय संस्था क्रेडाईचे सदस्य माऊली लॅन्डमार्क. Mauli Landmark open plot construction consultancy, 201, Sudarshan heights, दमाणी नगर, सोलापूर. संपर्क 9922114123, 9922114123.